तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माहिती आहे बराच उशीर झाला आहे, खूप दिवस आपल्या चॅनलवरती नवीन नवीन काय ब्लॉग येत नव्हते. तर म्हटलं आजचं थंबनेल बघून तर तुम्ही बघितलंच असेल, ओळखलंच असेल की काय आहे. तर तेच आज मी आपला मोठ्या भावाचा म्हणजे माझा दोन नंबर जो भाऊ आहे निकेश, त्याचा काय बिझनेस आहे, तो काय बिझनेस करतो, तो काय करतो ते ते तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवसापासून हा ब्लॉग बनवायचा होता, बट फायनली तो आज दिवस आलेला आहे. सो मग आम्ही आता जातोय लवकरच, कुठे ते तुम्हाला आता समजेलच, तुम्हाला देखील माझ्यासोबत नेतो आणि बघूया आपले काय थोडेफार प्रश्न उत्तर असतील ते आपण त्याला विचारू आणि एकंदरीत आपण पण बघू की नक्की काय आहे. तुम्ही पण बघा, शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटन जे दिसतंय तिथे सबस्क्राईब करा. माझ्यासोबत आहे माझा मित्र आनंद, पुढे निशांत आणि हर्षल. तर आम्ही चौघजण निघालोय, जातोय तिकडे, बसने जातो कारण का सांगू शकतो की आपल्या ते कांजूरला आहे, कांजूर गावात आपल्या भावाचा बिझनेस आहे. सो तिकडे बसने जातो, पाच रुपयात बस सोडते, त्यामुळे काय शॉर्टेड आहे. ईस्टमध्ये, कांजूर ईस्टमध्ये. लवकर तुम्हाला पण घेऊन जातो, दाखवतो. माझा आवाज येतोय की नाही काय माहीत नाही बसमध्ये. तर मंडळी बघताय, आलोय आता जस्ट आपण कॅफे लजीजला भेट द्यायला. तर तो माझ्यासोबत आहेत मित्र. तुम्हें भी दिखाना था की अपना भाई क्या बिझनेस कर रहा था, येऊन पोहोचलोय. तर बघा रिव्हील करतो, कॅफे लजीज. इथे निकेश उभा आहे आणि काय बिझनेस आहे आपला भावाचा चिकन शोरमाचा बिझनेस आहे कॅफे लजीज. गर्दी बघू शकता, आले आहेत कस्टमर तरी आहेत सध्या तात्पुरते. तर बघता तुम्ही कसं तो चिकन या ठिकाणी कट करतोय, सब एकदम माहोल गरम गरम. या साईडला रोटी रेडी आहे. चिकन कसं त्यामध्ये जातं तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे, चिकन फुल फुल्ली लोडेड आहे. चिकन क्वांटिटी बघू शकता केवढी टाकली आहे. तर त्याच्यावरती मेयोनीज जात आहे. हे कोणता सॉस आहे? मखनी. मखनी सॉस. वेगवेगळे फ्लेवर्स आहेत म्हणजे सॉसचे. और ये ये पेरी पेरी, ये चिकन पेरी पेरी शोरमा जो है उसके लिए सॉस अलग से.
पेरी पेरी.
और ये गया चीज, पेरी पेरी चीज. ओ फुल एकदम भारी. इथे आपला सानभाई शोरमा एकदम जादू आहे त्यांच्या हातामध्ये. एकदम असं टेस्टी शोरमा बनवतात. कस्टमरची हे बघू शकता फुल त्या साईडला देखील. तर बघितलंच असेल तुम्ही, आता मी तुम्हाला शोरमाची पूर्ण प्रोसेस दाखवली. खूप गर्दी आहे आज, संडेचा वार आहे त्यामुळे, बट असतेच डेली अशी. तर बघितलं तुम्ही, अजून मी दाखवते दोन तीन प्रकार आहेत. असे ओपन शोरमा वगैरे भेटतो, खूप काही प्रकार आहेत त्यातले. आपण जेवढे दाखवतो तेवढे दाखवतोय आपण. पण खरंच खूप एकदम काय बोलतात, ह्या जागेवर उभं राहून एवढं हे गरम शोरमा वगैरे बनवणं यार खरंच. हा एक बिझनेस खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, खूप जण करतात. तर आपल्या भावाने देखील तो ट्राय केलेला आहे. त्याबद्दल पण आपण त्याचं थोडं घेऊ इंट्रोडक्शन घेऊ, विचारू त्याला कसं काय सुरुवात केली, काय केली, कुठून आयडिया आली, काय झालं, सर्व ते त्याला आपण विचारू आणि ते ते देखील तुम्हाला दाखवू. तर आपलं हे कॅफे लजीज लोकेटेड कुठे आहे? तर आपला हा कांजूरगावचा लोके कांजूरगावचा लोकल मार्केट आहे. बाजूला या ठिकाणी बघू शकता रुनवल ब्लिस जी पंचेचाळीस मा माळ्याचा जो टॉवर आहे त्याच्यात जस्ट जो हा बस स्टॉप आहे जस्ट त्याच्या शेजारी आपला आहे कॅफे लजीज लोकेटेड. आणि आपल्या ह्या कॅफेचे ओनर दोन्ही मित्र साहिल, हे दोघं लहानपणीचे वर्गमित्र आहेत आणि या दोन्ही मित्रांनी मिळून हा बिझनेस सुरू केला आहे. तर साहिल, मी तुला विचारतो की हा बिझनेस तुम्ही कधी स्टार्ट केला, काय बोलशील?
हा झाला ॲक्च्युली दोन हजार एकवीसला आम्ही स्टार्टअप केलेला.
ओके,
दोन हजार एकवीस नंतर आता चौथं वर्ष चालू आहे दुकानाचं चांगल्या रीतीने.
ओके ओके, चार वर्ष म्हणजे या बिझनेसला सक्सेसफुली झालेली आहेत.
चार वर्ष झाली.
आणि कसं आहे मग कस्टमरचा रिव्ह्यू वगैरे? हे गर्दी बघून तर मला
कस्टमरचा रिव्ह्यू तुमच्या समोरच आहे.
हा ते तर दिसतंच आहे आपल्याला, कस्टमर ज्या स्वरूपात आज गर्दी झाली आहे एवढं. तर काय सांगशील, म्हणजे हा बिझनेस बद्दल आयडिया वगैरे कुठून आली तुम्हाला दोघांना?
काय नाही, असंच दोघांचं आधीपासूनचं प्लॅनिंग होतं, पण जागा वगैरे भेटत नव्हती. मग मध्ये एकदा कांजूरला असंच भेट दिली, तेव्हा हे दुकान रेंटवरती त्यांनी बोर्ड लावलेला.
ओके
मग त्यांना कॉल वगैरे करून लगेच पोचलो त्यांच्याकडे.
ओके
मग तेव्हा त्यांना विचारपूस करून मग आठ ते नऊ दिवसामध्ये चालू केलेलं दुकान.
ओके ओके आठ ते नऊ दिवसात म्हणजे झाला, म्हणजे आफ्टर लॉकडाऊन किंवा लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये हा बिझनेस चालू झाला.
आठ ते नऊ दिवसात. हो, लॉकडाऊनचं लॉकडाऊन जस्ट झालं आणि त्या लगेच आठ नऊ महिन्यांनी चालू केले.
हो, अच्छा अच्छा. तर मग आता कसं वाटतंय हा बिझनेस एवढा आपला मोठा ग्रो करतोय अजून यामध्ये पुढून?
चांगलं आहे आता सध्या
अच्छा अच्छा, मग ह्या बिझनेसला पुढे अजून मोठं ग्रो करणार?
चाललंय, प्लॅनिंग तर सुरू आहे पूर्ण. हंड्रेड पर्सेंट देतोय, पण जागा वगैरे जरा प्रॉपर भेटली की मग चालू करू अजून.
ओके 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 नक्की, कारण का ह्या अशा बिझनेसला प्राईम लोकेशनच असावं लागतं. जसं की हे हे लोकेशन देखील तुम्हाला खूप भारी भेटलेलं आहे. तर ठीक आहे, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दोघांना देखील. त्या आल्या आल्या आपल्याला नवीन सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत. भावाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. Thank you thank you company, thank you. तर आता आपण थोडा जे कस्टमर डेली कस्टमर आहेत त्यांचा थोडा रिव्ह्यू घ्या घेऊया, बघूया कसं काय आहे त्यांच्याबद्दल, ह्या कॅफे लजीजबद्दल त्यांना काय वाटतं, कसं वाटतं ते बघूया. आणि एकंदरीत सगळं त्यांच्याकडून पण थोडं जाणून घेऊया. तर माझ्यासोबत एक आपला हा फ्रेंड सर्कल ग्रुपच आलेला आहे सर्व, जे मला वाटतं डेली कस्टमर्स आहेत तिकडचे. तर त्यांना आपण थोडा दोन तीन क्वेश्चन विचारूया. तर दादा, कसा वाटतो हा शोरमा इथे तू दरवेळी खायला, म्हणजे दर संडे टू संडे आपला दोन दिवसांनी येत असशील?
दर संडे टू संडेला नाही, आम्ही मंडे सोडून रोज इथेच भेटणार तुम्हाला संध्याकाळी.
ओ अच्छा, म्हणजे तुमचा पूर्ण फ्रेंड सर्कल ग्रुप त्यातच असतो.
रोज हा रोज इथेच भेटणार आम्ही संध्याकाळी.
ओके, मग एकंदरीत टेस्ट कशी आहे शोरम्याची?
म्हणजे तुम्ही समजू शकता, आम्ही रोज येतो म्हणजे टेस्ट तर चांगलीच आहे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे.
ओ अच्छा अच्छा, खूप क्वालिटी गुड आहे.
क्वालिटी पण चांगली आहे.
ओके ओके, तर दादा मी तुझ्याकडे येईन, तर तू ह्या शोरम्याला काय रेटिंग देशील out of ten?
Ten.
Ten out of ten. Okay, तर तुझा फेवरेट शोरमा कुठला आहे? आता मी तर बघितले बरेच ऑप्शन आहेत इथे.
क्लासिक.
क्लासिक शोरमा तुझा फे अच्छा ओके.
सॉर्टेड आहे.
आणि त्या टेस्ट बद्दल काय सांगशील, तुला कसा वाटला?
बरोबर आहे ना भाई, म्हणून तर येतो.
<laughs> Thank you thank you. तर बघताय सर्व आपले मित्र आलेले आहेत, त्यांचा सर्व फ्रेंड सर्कल ग्रुप आहे, अजून मागे देखील ही आहे. तर दादा तुला कसा वाटतोय शोरमा?
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है, पसंद आया?
पसंद आहे.
क्या रेट देगा out of ten?
Ten out ten.
Ten on ten. Okay okay. तुम्ही अजून कोणत्या कोणत्या शोरमा ट्राय केला? म्हणजे आता तिथे प्रकार तर खूप आहेत, ओपन शोरमा वगैरे.
आम्ही आम्ही ओपन शोरमा केलाय, कॅफे लजीज स्पेशल शोरमा केलाय. ड- आम्ही आम्ही नेहमी येतो, आम्ही खातो डबल चिकन.
Okay okay. आणि तुम्ही located कुठे राहायला, तुम्ही कुठे इथं?
Double chicken best वाटतं. इथे मागे कांजूरमध्येच राहिलं, कांजूरमध्ये राहिलं.
अच्छा अच्छा, कांजूरमध्येच राहायला. Okay okay okay. तर ठीक आहे, तुमच्याशी बोलून देखील खूप चांगलं वाटलं. Thank you.
चालेल, धन्यवाद.
जास्त पडलं.
तर आता आपण चाललोय, तुम्हाला अजून एक बिग सरप्राईज आहे की आपल्या भावाचं, आपल्या भावांनी जी सुरुवात केलेली आहे बिझनेसची, तो थोडा एक्सपांड पण त्यांनी केलेला आहे. अ, तर त्यांचा अजून एक अ, वेगळा म्हणजे चिकन शोरमाचा तर हा बिझनेस झालाच, पण अजून एक अ, त्यांचा बिझनेस आहे जो की काय साहिल सांगशील तू? आता तर आपण दाखवणारच आहोत, तरी तू एक असं थोडं सस्पेन्स खुललास तर.
तिकडे हां, अं, या ठिकाणी pizza, sandwich, momos, burger, wrap, fries वगैरे इकडे हे सगळं आहे.
ओ अच्छा, तर ठीक आहे, बघूया. हे पण मेन मार्केटलाच आहे, अ, कांजूरचं जे मार्केट आहे तिथेच आता आपण चाललोय, घेऊन चाललाय साहिल आपल्याला, तर ते पण तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे असं पूर्ण मेन लोकलच मार्केट आहे. त्या मार्केटमध्येच हा पण दुसरा बिझनेस त्यांनी चालू केलेला आहे. मित्रांनो बघू शकताय विदेशी कॅफे, कॅफे विदेशी, खूप अ, सुरेख अशी संकल्पना आहे, चांगली आहे. अ, ऐसा आहे भाई, एकदम मजा आहे, फाईन.
Hi bro, how are you?
<laughs> तर अ, आता बघता इकडे पण आलेलो आहे आपण. त्याचा हा सेकंड जो बिझनेस आहे जो त्यांनी अ, कधीपासून साहिला स्टार्ट केलाय?
हा दोन हजार तेवीसला, दोन हजार तेवीस, दीड वर्ष झालं या दुकानाला.
अच्छा, तेवीसला, म्हणजे एकंदरीत एक वर्ष झालं ह्याला पण. अच्छा अच्छा, जवळजवळ दीड वर्ष होत आलंय का? पण ठीक आहे, चांगली संकल्पना आहे. इथे त्याला डेकोरेट वगैरे पण बघू शकता. तर बघताय विदेशी कॅफे, या सर्व विदेशी कॅफेमध्ये एवढे सर्व आयटम्स भेटतायत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिकन, ओ अच्छा, हा चिकनचा मेनू आणि हा व्हेजचा मेनू वेगवेगळा, म्हणजे बघू शकता की केवढी वेगवेगळी क्वालिटी, क्वांटिटी आणि वेगवेगळे असे आयटम्स या ठिकाणी भेटतात.
चिकनचा मेनू आहे.
खूप आहेत आणि एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे. कांजूरमध्ये लोकेटेड आहे. तुम्ही जर कधी आलात तर नक्की या कॅफेला आपल्या भेट द्या, आपल्या आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. अ, तो देख सकते हैं दोस्तों, मेरे पास है अ, इस अ, कैफे के शेफ बोल सकता हूँ मैं ज़रूर, हसन भाई अपने साथ है जो ये पूरा कैफे हैंडल करते हैं. फिर अपने दोनों भाई तो वहाँ पे वो शॉप पे बिजी रहते हैं, थोड़ा उधर क्राउड ज़्यादा रहता है एंड बेस्ट अल्टीपल्टी इन लोगों का चालू रहता है, पर पूरा ये ये यही हैंडल करते हैं, एकदम भाई जैसा ही इनका व्यवहार है उनके साथ भी.
हाँ बोल.
अ, तो मैं इनसे कहना चाहूँगा कि पूछना चाहूँगा, मतलब कहना भी नहीं चाहूँगा कि अ, तुम यहाँ पे कब से ये काम कर रहे हो, मतलब वर्क कब से कर रहे हो?
Almost one and half year हो गया.
अच्छा, वन एंड हाफ ईयर हो गया आपको इस और और इस इंडस्ट्री में, ये लाइन में आप कब से हो मतलब?
Thirteen years.
अच्छा, थर्टीन इयर्स का आपका एक, एकदम एक्सपीरियंस है इसमें.
हाँ हाँ.
तो फिर आपकी स्पेशलिटी क्या है, मतलब इसमें आपने क्या, मतलब पिज्जा हो गया, बर्गर हो गया, उसमें तो आपकी स्पेशलिटी क्या है?
स्पेशलिटी तो पिज़्ज़ा भी है, प्लस रैप्स भी है, मोमोज स्पेशली.
ओ अच्छा, ओ अच्छा अच्छा, हाँ रिसेंटली, हाँ मुझे याद नहीं था, बट मोमोज भी यहाँ पे मिलते हैं यार. अ, मतलब मैंने ट्राई किए हुए हैं, अ, बहुत पहले आया था मैं, बट एक्चुअली टेस्ट तो बहुत अच्छी है. मतलब इनके हाथों में भी जादू है, जैसे कि मैंने उधर कहा सान भाई के हाथों में जादू, वैसे इनके हाथों में भी जादू है. मैंने इनका खाया, पिज्ज़ा खाया है, बर्गर खाया है इनके हाथों इनके हाथों का बनाया हुआ. एक्चुअली मतलब टेस्ट तो एकदम वाव थी, उसमें तो कुछ बोल नहीं सकते. बट अभी थोड़ा ठीक है कस्टमर, अभी थोड़ा हमें आने के लिए भी लेट हो गया है इसके लिए, तो बोला कि टाइम मिला है फुर्सत में एकदम मस्त इंट्रोडक्शन वाला ही एकदम पॉडकास्ट टाइप ही इंट्रोडक्शन ले लेते हैं उनका. बट बहुत अच्छा लगा. अ, बाकी अ, क्या कह सकते हैं, मतलब बिजनेस our कब होता है, यानी कि डे कौन सा होता है, बिजनेस कब अच्छा होता है?
Mostly Wednesday, Friday, Saturday mostly.
okay okay.
Sunday को भी रहता है, बट इतना नहीं, लिमिटेड ही, because
ओ अच्छा अच्छा. और यहाँ पे ऐसा आपका मतलब डेली क्राउड को कौन सा है, मतलब चिल्ड्रन हो गया और फिर अडल्ट वगैरह कैसे, ऑफिस staff है, कॉलेज students है?
नहीं नहीं नहीं, mix mix कॉलेज स्टूडेंट्स भी आते हैं और अडल्ट भी, फैमिली मेंबर्स ज़्यादा है, कपल ज़्यादा है.
अच्छा मिक्स है. ओ अच्छा, ओ ओ अच्छा अच्छा.
कपल्स पॉइंट बोल सकते हो आप, कपल ज़्यादा है यहाँ.
हाँ वैसे तो मार्केट ही है, आपको मैंने दिखा ही आप मेरे ब्लॉग में. अ, चलो फिर आपसे भी बात करके बहुत अच्छा लगा. अ, और ऐसे ही अ, ये रहना और आगे अपना बिजनेस और ग्रो करना और बढ़ाना.
सो मच.
Thank you. अभी हमने मोमोज ऑर्डर किया है, देख सकते हो मोमोज यहाँ पे गए एकदम. ये इलेक्ट्रिक मशीन है ये. ओके, तो फिर देख सकते हो, और उसके लिए पूरा एकदम ये है, मोमोज एकदम फ्राई हो रहे, डीप फ्राई हो रहे हैं यहाँ पे. और अ, यही है, बहुत कुछ कुछ मिलता है. फिर आप वो इतना ऐसा मतलब जगह में मैनेज कैसे करते हो, पिज्जा वगैरह कैसा हो उसके लिए ओवन में सब ये करते हो पिज्जा वगैरह, और बर्गर तो यहाँ पे ये है.
हाँ, बर्गर, हाँ.
और मैंने सुना सैंडविच वगैरह भी अ, अपने पास है ना?
हाँ, सैंडविच भी है अपने पास, रैप्स भी है और नगेट्स है, मोमोज है, फ्रेंच फ्राइज में बहुत सारी वैरायटीज़ है, रैप्स में बहुत सारी वैरायटीज़ है, वेज भी है, पनीर भी है, चिकन भी है.
ओके ओके ओके. अच्छा,
रैप्स में दो टाइप की वैरायटी है, चिकन में लाइक फ्राइड चिकन भी है और रोस्टेड चिकन भी है.
ओके
और ऐसा मतलब आपको पूरा हेल्दी मील खाना है तो आप रैप ट्राई कर सकते हो, जिसके अंदर बहुत सारे वेजिटेबल्स है, एलेपिनोज है, सॉसेस है, और जो sauces हमारे वो सब एगलेस होते हैं, तो कोई भी वेजिटेरियन भी इजीली वहाँ पे खा सकता है, जैन भी खा सकता है क्योंकि उसके अंदर ऑनियन, गार्लिक और पोटैटो ऐसा कुछ भी नहीं रहता है, तो वो भी बहुत इजीली खा सकता
okay okay ओके ओके, अच्छा है. तो और बाद में अगर स्टीम मोमोज करना है तो यहाँ पे आप करके देते हैं?
है. Yes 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 yes.
Okay okay, देख सकते हैं. Thank you. तर इथे आपले आलेले आहेत फ्राय मोमोज.
रुक ब्रो, स्नॅप निकालने दे पहले. Snap most important.
इथे स्नॅप वगैरे चालू झालंय.
Mandatory, snap is mandatory.
Snap is mandatory या. <laughs> आता आम्ही टेस्ट करून बघणार आहोत आणि तुम्हाला देखील सांगणार आहोत. कारण पहिला टेस्ट तू कर.
आणि रिव्ह्यू देणार.
सध्या तुम्हाला मी काय
सांगू नहीं सकता कारण ही खूप हीट आहे, खूप गरम है, इसको मैं डायरेक्ट मुंह में डाल नहीं सकता, तो मैं रिस्क नहीं लेना चाहता हूँ.
अच्छा, बहुत गर्म है क्या? ओ ओके ओके ओके, ठीक है, अपन ठंडा होने का वेट करते हैं तब तक, फिर खाते हैं.
हाँ निशांत
निशान टेस्ट कर.
हाँ भाई, गट्स है तो कर ले रहे.
टेस्ट सांगायची आहे ब्रदर.
खाऊ दे पहला. पहली बार मोमोज खा रहा है, ऐसा कोई खाता है क्या मोमोज? हाँ बोलेगा अभी इसको भी मिक्स करने का रहता है, कुछ रहता है एक तरीके मैं बताता है.
अभी अभी तू अभी तू अभी तू अभी तू
प्रॉपर है, एक नंबर शेफ, एक नंबर काम किया,
सेफ.
पसंद आया है सबको. हर्षल तू राहिलायस,
हा प्लीज प्लीज
कैसा लगा टेस्ट?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. निशांत तुला? हर्षल आता तू.
टेस्ट अप्रतिम आहे, अप्रतिम.
सब
अरे पूर्ण का तरी. <laughs> कसं वाटलं? आता आपली बारी आहे मोमोज टेस्ट टेस्ट करायची, तर बघूया कसं झालं. मी पण तुम्हाला सांगतो टेस्ट करून, एक दोन पीस खाऊन. वा, आम्ही व्हेज मोमोज घेतलेत, आतमध्ये बघू शकता एकदम असे फ्रेश मोमोज. मोमोज मेयोनीज आणि शेजवान सोबतच खायला मजा येते. हा, तो सभी मेरे दोस्तों को भी बहुत अच्छा लगा आपका आपका मोमोज वाले वो सब.
Thank you, thank you.
अ, तो चलो फिर अभी हम आते हैं, आपसे मिलकर भी बहुत अच्छा लगा, आते रहेंगे कभी टाइम मिला तो पक्का.
Okay, thank you. Visit again.
Thank you.
Thank you.
चलो बाय बाय.
तुम्ही कांजूरला आलात तर अ, हे जस्ट लोकेशन आहे आपलं, ह्या इथे समोर आहे, दिसत नाही आता, बट इथे कॅफे लजीज आहे आणि ह्याच रस्त्याला पुढे गेलात तर ते आपला दुसरा अ, जो त्याचा कॅफे आहे तो आहे विदेशी. आता आम्ही पण ऑर्डर केलंय, खातोय अ, पेरी पेरी अ, शोरमा.
शोरमा
अ, बघू शकता एकदम लोडेड आहे. अ, त्याचं जे मेयोनीज मेल्ट होऊन जे येते ना, आ, तोंडाला पाणी सुटलंय, कंट्रोल नाही करू शकत आहे. थोडा एक टेक घेतो, तुम्हाला दाखवतो, म्हणजे टेस्ट सांगतो कशी आहे. अ, तसं मी अधूनमधून ट्राय करतच असतो आपल्या नि-, अ, निकेशच्या शॉ-, शॉपचा शोरमा, बट खास आज ब्लॉग तुमच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे. सो मग शोरमा तर खाणं, इथे येऊन शोरमा न खाऊन जाणं हे तर भाई पाप लागेल. <laughs> मग आता आले माझ्यासोबत हर्षल आहे, हे दोघं व्हेज माणूस आहेत, त्यामुळे त्यांनी तिथे मोमोज ट्राय केलेले आहेत.
मोमोज खाल्ले.
आम्ही व्हेज मोमोज खाल्ले होते. तर आता हे आता आम्ही तिथे चिकन शोरमा ट्राय करतोय.
Cafe Lazeez, enjoy the real taste.
हम्म.
कसं लागला Harshad?
Wow, nice.
Taste on out of ten, ten out of टेनच आहे. तर बघताय फ्रेममध्ये हा आहे माझा मोठा भाऊ निकेश. अं, खूप दिवसापासून तुम्हाला दाखवायचंच होतं, हा त्याचा बिझनेस आहे. मी तुम्हाला बोललो होतो की आपला म- मोठा मधला भाऊ मोठा अं, काहीतरी बिझनेस करतो. तर त्याचा हा चिकन शोरम्याचा बिझनेस आहे आणि पुढे त्या साईडला देखील बघितला. अं, तर ह्याने आणि ह्याचा बालमित्र साहिल ह्याने दोघांनी मिळून अं, हा बिझनेस चालू केला आहे. साहिलने मगाशीच सांगितलं अं, की अं, अं, किती साहिल, दोन हजार एकवीसला दोन हजार एकवीसला दोघांनी स्टा स्टार्टअप चालू केला होता आणि आता खूप चांगला रिस्पॉन्स आहे त्यांचा.
दोन हजार एकवीस.
अ, तर निकेश, काय सांगशील एकंदरीत बिझनेसबद्दल? डेली असं किती किलो चिकन सेल होतं?
डिपेंड आहे किती जाणार. तीस किलोपर्यंत चिकन जातं.
ओ अच्छा,
हां, पण आता उपवास चालू आहे त्यामुळे कमी जातं.
ओके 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 अ, ठीक आहे. आणि ॲव्हरेज ह्या धंद्यामध्ये मार्जिन वगैरे कसं आहे? ओके आहे? म्हणजे कुणाला जर हा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यांना काय सांगशील तू?
ओके आहे. ओके आहे, चांगलं आहे. म्हणजे फोर्टी पर्सेंट मार्जिन आहे या बिझनेसमध्ये.
ओके ओके
पण कसं आहे, डिपेंड आहे, वाराच्या दिवशी धंदा असतो फक्त.
ओके.
बाकी दिवशी हां, लोकेशन पण खूप मॅटर करतं.
आणि लोकेशन पण मला वाटतं मॅटर करते ह्या बिझनेसमध्ये. हां, म्हणजे कसं कोणीही बघून असं छोटा धंदा आहे म्हणून असं सुरुवात करून नाही चालणार, त्यासाठी थोडं लोकेशन.
हां, लोकेशन मॅटर. पहिले सहा महिने तर खूप कठीणच जातं.
हां, ते तर आहे. बिझनेस म्हटल्यावरती थोडं अप अँड डाऊन येत राहतात, थोडा पेशन्स पाहिजे बिझनेस म्हणजे, तीच गोष्ट आहे. अ, पण ठीक आहे, एकंदरीत बोलून तुझ्याशी पण चांगलं वाटलं, तुझा रिव्ह्यू घेऊन थोडा. माझा भाऊ थोडा कॅमेरासमोर लाजतो तेवढंच आहे, बट ठीक आहे, तेवढा ते तो तेवढ्या तर तेवढ्यात बोलला तेवढं खूप चांगलं आहे. आणि आता आपले अ, इकडचे शेफ सानबाई थोडे बिझी आहेत. तर सानबाई, कैसे हो?
बस ठीक है भाई.
सब बढिया. हा हा तर आज थोडा रविवार आहे म्हणून जरा मेहनत आहे त्यांची खूप. बघू शकता, मगाशी एक चिकन संपलं, आता परत हे दुसरं चिकन त्यांनी लावलंय. तो सानभाई, काम करते करते एक आपसे क्वेश्चन पूछना चाहूंगा, तो आप ये लाइन में कब से हो?
ये लाइन में भाई मेरे को छह साल हो गया.
छह साल हो गया.
हाँ भाई.
ओके ओके ओके, ठीक आहे. आता तो त्याच्या कामामध्ये थोडा व्यस्त आहे, त्यामुळे आपण आता त्याला जास्त डिस्टर्ब नाही करत. ऑर्डर खूप साऱ्या पेंडिंग आहेत. आमचं खाऊन मस्त वगैरे झालेलं आहे. सगळे माझ्यासोबत आपले मित्र आले होते. अं, खूप छान वाटलं. बहुतेक दिवसापासून तुम्हाला हा दाखवायचा होता व्ह्यू, एकंदरीत सगळं आपलं कॅफे वगैरे तुम्हाला दाखवलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही लाईक नक्की करा, त्याच्याबरोबर मला खूप हेल्प होईल. आणि तोच आपला नेहमीचा डायलॉग की आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल अ, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांपर्यंत दे- देखील पाठवा. आणि ही business bell icon, thank you.
Bell icon
हा मित्र माझा नेहमी मला सपोर्ट करतो. बेल आयकन मी जे मी जी सबस्क्राईब बटनच्या बाजूला जी बेल आयकन आहे ती दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येतील. अ, बाकी एकंदरीत कसा वाटला आपल्या भावाचा बिझनेस ते देखील सांगा. अ, तुम्हाला देखील असा बिझनेस वगैरे ट्राय करायचा असेल तर नक्की ट्राय करा तुम्ही. एकंदरीत अजून जमलाच तर ह्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ देखील मी पुढे टाकेन. काय असेल तर तुम्ही मला काय तुमचे अजून क्वेश्चन राहिले असतील ह्या व्हिडिओ संदर्भात तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, अ, तर त्याचा आन्सर मी नक्की करेन.
तर तुम्हाला इथे यायचं असेल तर अ, कांजूर स्टेशन आणि भांडूप स्टेशन ह्या दोन्ही स्टेशनवरून जवळ आहे. फक्त ईस्टमध्ये यायचं आहे आणि ईस्टमध्ये आल्यावरती अ, कांजूरगाव बोलायचं आहे, ऑटोवाला किंवा बस देखील येते इथे. बघू शकता, इथेच बस स्टॉप आहे समोर. बघा, बस आलेली पण आहे. सहाशे तीन वगैरे बस सर्व येतात या ईस्टमधल्या जाणाऱ्या आणि इथून जाण्यासाठी देखील सुद्धा हाच बस स्टॉप आहे. तर आपल्या ह्या कॅफे लजीजमध्ये आपलं हे सर्व आणि तिथे देखील विदेशी बर्गरला दोन्ही ऑर्डर आपल्या स्विगी झोमॅटोवरती पण अवेलेबल आहेत. आता बघू शकता, स्विगीची ऑर्डर पडले, इथे डिलिव्हरी घेण्यासाठी आलेले आहेत. अं, तर तेही मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं होतं. तर ते स- स्विगी झोमॅटोवरती पण अ, तुम्ही ऑर्डर करू शकता. कॅफे लजीज टाका कांजूर ईस्ट आणि तुम्ही स्विगी झोमॅटोने देखील आपला हे शोरमा ट्राय करू शकता. तसेच तिकडचे सर्व पिझ्झा, बर्गर, मोमोज, रॅप वगैरे सर्व ट्राय करू शकता. तर म्हणजे एकंदरीत बघितलं मी तुम्हाला आपल्या भावाचे अ, दो, दोन्ही बिझनेस दाखवलेत. दोन्ही अ, मित्रांनी, वर्ग मित्रांनी लहानपणीच्या अ, मिळून एक अ, मस्तपैकी स्टार्टअप केलेला आहे. सगळ्यांचा खूप चांगला इथे सपोर्ट आहे लोकल एरियाचा वगैरे, सगळं खूप चांगलं चाललेलं आहे. अ, तर म्हटलं एक दिवस हा तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून मी केला. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, कमेंटमध्ये लिहून टाका, लिहून सांगा अजून काय काय तुम्हाला याबद्दल माहिती हवी आहे. त्याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ देखील अजून करण्याचा प्रयत्न करेन. अ, बाकी यांना सर्वांना भेटून खूप छान वाटलं. अ, तर अ, एकदा सर्वांच्या मार्फत मी सांगेन की अ, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद, तू इथे आला, व्हिडिओ शूट केली त्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
Next time परत ये.
नक्की नक्की नक्की.